आमच्या घरात दरवर्षी काय होतं माहिती का, की मी सामान आणताना नेमक्या साखरेच्या गाठी आणायचं विसरते. गुढीपाडव्यासाठी म्हटलं चला यावर्षी बनवून बघूया. यासाठी कढईमध्ये मी 1 वाटी साखर घेतली, थोडंसं पाणी टाकलं, त्याचा पाक केला. पाकाला पांढरा कलर येईपर्यंत पाक घट्ट करून घेतला. नंतर इडलीच्या साच्यामध्ये दोरा असा सेट करून घेतला आणि याच्यामध्ये हा पाक ओतला. 2 मिनिटांसाठी फक्त ठेवायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं याला तेल लावायचं किंवा तूप लावायचं. नंतर राहिलेल्या थोड्याशा पाकामध्ये मी गुलाबी कलर टाकला, मुलांना खूप आवडतं ना कलरफुल म्हणून. आणि मग दुसऱ्या पद्धतीने सुद्धा या साखरेच्या गाठी अशा करून बघितल्या तर दोन्ही पद्धतीने खूप छान झाल्या. आता म्हटलं चला यावर्षी गुढीपाडव्याच्या आधीच ना गुढीपाडव्याची तयारी झाली, म्हणजे किराणा सामानात जरी विसरल्या ना मी गाठी आणायच्या तरीसुद्धा मला टेन्शन नाही. मला असं वाटतं तुम्ही सुद्धा या गाठी बनवून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये की चांगल्या झाल्या आहेत का मी बनवलेल्या या साखरेच्या गाठी. शेप एवढा परफेक्ट नाही आला बरं का, पण ठीक आहे, प्रयत्न माझा चांगला होता का मला नक्की कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.